Prakashji Abitkar यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. त्यांना धन्यवाद का देतो, कारण अनेक मंत्री आणि अनेक पालकमंत्री कोल्हापूर आता गेल्या काही वर्षामध्ये झाले, कोल्हापुरातले स्थानिक देखील, त्यांनी अशा प्रकारचा प्रयत्न कधीच केला नाही. गेले अनेक दिवस आम्ही या शहराच्या सुधारणेचा प्रयत्न करतोय. प्रामुख्यानं रस्ते विकास असेल, पाणी पुरवठा असेल, जो सणासुदीला आमच्या महिला महिला भगिनींना रस्त्यावर घागरी घेऊन बसायला यावं लागलं, त्याचबरोबर स्वच्छतेचा विषय असेल आणि त्याचबरोबर जसं ओपन स्पेस असतील, पार्किंग असेल, ट्रॅफिक सिस्टीम असेल, या सुधारणा गरजे करणं गरजेचं होतं. आणि हे मी त्यांच्या ज्यावेळी निदर्शनास आणून दिलं त्यावेळी त्यांनी ते प्रामुख्यानं ही गोष्ट अत्यंत म्हणजे सिरियस घेऊन दुसरी बैठक या ठिकाणी घेतली आणि खऱ्या अर्थानं या मीटिंगवर मी अत्यंत खुश आहे, कारण अशा पद्धतीनं आणखीन एक दोन तीन बैठका होतील आणि ह्या दोन तीन बैठका झाल्यानंतर मी आपल्याला सांगतो की कोल्हापूरचा आजपर्यंत विकास झाला नाही, नाही तेवढा विकास होणार आहे. त्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो.
यापुढे अधिकारी ऐकत नाहीत, कामाच्या ठिकाणी अनुपस्थित असतात, असे प्रकार थांबतील का नक्की? आत्मविश्वास आहे का?
नाही बघा, अधिकारी ऐकत नाहीत असं होत नाही, ज्याचं त्यानं काम केलं पाहिजे. कधीतरी मग कुणाला तरी वाकडं व्हावं लागतं आणि वाकडं होण्याचा मला माझा स्वभाव आहे, तुम्हाला माहीत आहे, मग त्या त्यावेळेला निर्णय घेण्यात येईल.
चला.